बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त आरपीआय भव्य स्वागत मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन जयंती शांततेत व उत्साहात साजरी करण्याचं श्वेत पद्म कांबळे यांचे आवाहन मीरा शहरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटकातून मोठ्या प्रमाणावर नागरिक या सोहळ्यासाठी मिरजमध्ये येतात त्या पार्श्वभूमीवर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अटवले गट यांच्या वतीनं बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यंदाही भव्य स्वागत कमान उभारण्यात आली आहे या कमाणीचं उद्घाटन आमदार इंद्रिस नायकवडी जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम मकरंद देशपांडे पांडुरंग कोरे अरविंद कांबळे सचिन सकटे यांच्या हस्ते फीत कापून व नारळ फोडून करण्यात आले श्वेता पद्म कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली व पोपट कांबळे यांच्या पुढाकाराने ही कमान उभारण्यात आली आहे उद्घाटन प्रसंगी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते श्वेता पद्म कांबळे यांनी जयंती शांततेत व उत्साहात साजरा करण्याचा आवाहन करताना कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची सर्वांनी काळजी घ्यावी असे सांगितले विश्वरत्न परमपूज्य भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी साऱ्या जगात साजरी आहे मिरज शहरामध्येही उत्साहामध्ये कुठेही कमी न पडता सालाबादप्रमाणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले यांच्या वतीनं भव्य दिव्य अशी स्वागत कमान जी मिरजेच्या ऐतिहासिक नगरीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होती आहे त्यातला त्या त्या एक चांद लावण्याचं काम ही कमान करत असते आणि अशा या कमानीचं उद्घाटन आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीनं आज मिरज मार्केट येथे करण्यात आलेलं आहे मी आपणास या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो आणि मी साऱ्या बांधवांना एक विनंती करतो की उद्याच्या दिवशी जेव्हा मिरवणूक असेल आणि उद्याच्या दिवशी जेव्हा आपण बाबासाहेबांना अभिवादन करत असाल त्यावेळी कुठल्याही प्रकारे अनुचित प्रकार आपल्या मती आपल्यामार्फत घडणार नाही याची सर्वप्रथम सर्व भीमसैनिकांनी नोंद घ्यावी आणि ही जयंती अतिशय उत्साहात आनंदात साजरी करा पण कुठेही कायद्याला गालबोट लागेल ला असं वर्तवणूक आपल्यामार्फत होता कामा नये याचीही दक्षता आपण सर्वांनी घेतली पाहिजे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं जे स्वागत कमान यावर्षी उभा केलेले आहे त्याचा आणि भारतीय संविधानाला जे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत तो आपल्याला आम या माध्यमातून दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न आम्ही सर्वांनी पोपट कांबळे असतील सचिन सक्टे असतील अरविंद कांबळे योगेंद्र कांबळे अविनाश कांबळे अभिनव कांबळे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मिरज शहरातील शहर जिल्ह्यातील आणि युवक आघाडीचे सर्वच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी यामध्ये प्रामुख्याने सहभाग घेऊन ही कमान आम्ही उभी केलेली आहे